Manoj Jarange पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आर या पारचा लढा पुकारलाय. यासाठी ते मुंबईत आंदोलनाचा एल्गार करणार आहेत. या आंदोलनासाठी मराठवाड्यातल्या गोदापट्ट्यातील लाखो मराठा बांधव सहभागी होणार आहेत. घरातली पुरुष मंडळी मुंबईला गेल्यावर मराठा रणरागिणी गावामध्ये थांबून खिंड लढवणार आहेत. बघूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आमच्या जर मालकाला धक्का लागला तर आम्ही सरे ते म- आमदाराच्या याच्या याला याडा टाकून पायातली चप्पल घेऊन त्याच्या थोबाडीत मारू.
तयारीला लागा. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला.
आम्हाला मराठ्याला आरक्षण भेटलंच पाहिजे. आमचे सगळे मुलं नोकरीला लागले पाहिजे, त्यांना कोणची अडचण नाही आली पाहिजे.
Maratha Arakshan आंदोलनाला लढाईचं स्वरूप प्राप्त झालंय. या लढ्यात आपल्या लेकराबाळांसह पतीच्या पाठी खंबीरपणे राहण्याचा निर्धार मराठा रणरागिणींनी केलाय. त्याच पार्श्वभूमीवर गोदापट्ट्यातील मराठा रणरागिणी मैदानात उतरल्यात. वीस जानेवारीला मराठा बांधव मुंबईकडे कूच करणार आहेत. पुरुष मंडळी मुंबईला गेल्यावर मराठा रणरागिणी खिंड लढवणार आहेत. शेती, गुराढोरांसह गावगाडा सांभाळण्याची तयारी त्यांनी ठेवली आहे.
आम्ही आमची शेती सांभाळू, ब- बैल ढोर हे काय असेल ते सगळं सांभाळून घेऊ. आमचे मालक जर गेले तर आमच्या मालकाला तिकडं न धक्का लागता आम्ही आ, इथं सगळं सांभाळून आमच्या जर मालकाला धक्का लागला तर आम्ही सरे ते म- आमदाराच्या याच्या याला याडा टाकून पायातली चप्पल घेऊन त्याच्या थोबाडीत मारू.
मुंबईला निघण्याआधी Manoj Jarange Patil गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावात भेटीगाठी घेत आहेत. मराठा बांधवांना आरक्षणाच्या लढाईसाठी तयार करत आहेत. मुंबईतील मोर्चासाठी गावच्या गावं तयारीला लागली आहेत. पतीला वा मुलाबाळांना जराही धक्का लागला तर पोलीस स्टेशनसह आमदार खासदारांच्या घराला वेढा टाकणार असल्याचा इशारा मराठा महिलांनी दिलाय.
या महिला सगळ्या माझ्या पाठीमागे आहेत. आम्ही Manoj Jarange पाटलाला जरी सगळे आमच्या गावचे सगळे मु- पोरं गेले, ते माझे पोरं आहेत. आम्ही शेती बाडी सगळे बघू, आम्ही घरी जे जाणारं ढोरं बिरं सगळे बघू, सगळे व्यवस्थाने बघू. आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला मराठ्याला आरक्षण भेटलंच पाहिजे. आमचे सगळे मुलं नोकरीला लागले पाहिजे, त्यांना कोणची अडचण नाही आली पाहिजे, सगळ्याला शंभर टक्के अं, कास्ट भेटलं पाहिजे.
मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil मुंबईत आंदोलन करण्यावर मात्र ठाम आहेत. मात्र या आंदोलनाला परवानगी देऊ नये यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंनी पोलिसात धाव घेतली आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकात तक्रार केली आहे.
जरांगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानात, बीकेसी मध्ये, त्याचबरोबर शिवाजी पार्कवर आंदोलनाची मुभा देण्यात येऊ नये ह्याकरिता आम्ही आज तक्रार आम्ही दाखल केलेली आहे. ती तक्रार अतिरिक्त मुख्य सचिव गृह विभाग पोलीस आयुक्त मुंबई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी पार्क पोलीस स्थानक, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना या प्रती दिलेल्या आहेत.
जरांगेंच्या आंदोलनासाठी राज्यभरातील मराठा बांधव ट्रॅक्टरसह विविध वाहनांसह मुंबईत दाखल होणार आहेत. मात्र जरांगेंच्या आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असा दावा करत सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटलांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. Jarange पाटलांना आंदोलन करण्यापासून रोखण्याचे आदेश द्यावे अशी मागणी या याचिकेद्वारे करण्यात आली आहे. Jarange पाटलांनी ओबीसी मराठा समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या या आंदोलनामुळे राज्यातील शांततेचे वातावरण कलुषित होत आहे. दोन समाजात परस्पर विरोधात असंतोष निर्माण झालाय. जरांगे यांच्यावर शांततेचा भंग करणे, सार्वजनिक हितास धक्का पोहोचवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावे. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर येणाऱ्या लोकांची व्यवस्था कशी करणार? एवढ्या लोकांना सामावून घेण्याची मैदानाची क्षमता आहे का? जरांगेंसह राज्य सरकार, मुंबई पोलीस आयुक्त, आझाद मैदान पोलिसांना प्रतिवादी करण्यात आलंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा आता चांगलाच तापलाय. Manoj Jarange यांनी सर्व मराठा समाजाला मोठ्या संख्येने मुंबईत येण्याचं आवाहन केलंय. एकीकडे मुंबईला निघण्यासाठी दिवस जवळ येऊ लागलेत, मात्र दुसरीकडे Jarange पाटलांना रोखण्यासाठी पोलिसात तक्रार, जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे आता Manoj Jarange यांचं आंदोलन कसं होणार हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. गौरव साळीसह सूरज बोरावके, Pudhari News.